नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी गुणकारी अशी पालेभाजीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता ही रेसिपी कशी करायची याची माहिती तुम्हाला मी देणार आहे. खूप छान अशी माझी पालकची भाजी बनवून तयार झाली आहे. पालकाला एक गुणकारी पालेभाजी मानली जाते, परंतु केवळ हिमोग्लोबिन वाढवण्याच्या दृष्टीने फार कमी लोकांना हे माहीत असावे की पालकामध्ये या व्यतिरिक्त आणखी विविध औषधी गुण आढळून येतात. पालकाला एक गुणकारी भाजी मानली जाते, परंतु केवळ हिमोग्लोबिन वाढीच्या दृष्टीने फार कमी लोकांना माहीत आहे की या पालकामध्ये अजूनही आणखी औषधी गुणधर्म आहेत. पालक भाजीचे वनस्पतिक नाव स्पिनेसिया ओलेरेसिया असे आहे. आता मी सुरुवातीला ही भाजी एका कपड्यामध्ये बांधून ठेवली होती नीट करून आणि नंतर स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली आहे आणि बारीक अशी चिरून घेतली आहे. नंतर मी कढईमध्ये कढई कढई मी गॅसवरती तापाय ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी कट केलेले पालकची भाजी आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून ही शिजवून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये मी मूग डाळीचा वापर केलेला आहे. शंभर ग्रॅम पालकामध्ये सव्वीस किलो कॅलरी ऊर्जा, प्रोटीन दोन पॉईंट झिरो टक्के, कार्बोहायड्रेट दोन पॉईंट नऊ टक्के, वसा झिरो पॉईंट सात टक्के आणि रेषे झिरो पॉईंट सहा टक्के असतात. पालकामध्ये खनिज लवण म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, क्लोरीन, लोह आणि ही जीवनसत्वे असतात. आता ही पालकची भाजी शिजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने काढून घ्यायची आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये फॉस्फरस, क्लोरीन, लोह, कॅल्शियम, जीवनसत्व ए, बी, सी आणि ई भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. याच गुणामुळे पालकाला भाजीचे लाईफ प्रोटेक्टिव्ह फूड मानले जाते. आज या पालकाचे मी तुम्हाला काही अजूनही फायदे सांगणार आहेत. आता ही जी भाजी मी एका ताटामध्ये काढलेली आहे ती आपल्याला एका चमच्याने किंवा तुमच्याकडे स्मॅशर असेल तर त्या स्मॅशरनं आपल्याला स्मॅश करायची आहे, जेणेकरून हे शेंगदाणे फुटतात तेव्हा ते आपले भाजी शिजताना दाताखाली आलं तर खूप छान असे खायला चव येते. आता मी स्मॅशरचा वापर करून ही भाजी बारीक करून घेणार आहे. यात आयोडीन असल्यामुळे मेंदूवरील ताण कमी होतो. पालकाच्या पानांचा रस आणि नारळाचे पाणी समान मात्रेमध्ये मिसळून सकाळ संध्याकाळ घेतल्यास यामुळे मुतखडाही विरघळून बाहेर पडतो. कच्चा पालक ही खूप गुणकारी आहे. याचे पाचनतंत्र व्यवस्थित राहते. यामुळे खोकला किंवा फुफ्फुसामध्ये सूज असल्यास पालकाच्या रसाच्या गुळण्या केल्यास लाभ होतो.
आता हे व्यवस्थित असं स्मॅशरनं आपल्याला ही भाजी बारीक करायची आहे. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे आणि तो आता बारीक करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. तसेच आपण मिक्सरमधून वाटून बारीक केलं होतं लसूण आणि मिरचीचं ते टाकायचं आहे आणि वरून आपल्याला हळद टाकून हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खूप छान आणि खमंग असा वास याचा येतो. जर तुम्हाला ही भाजी जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही इथं बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठही टाकू शकता. मी इथं ज्वारीचं पीठ स्मॅश करताना टाकलेलं होतं. आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे व्यवस्थित उकळू. तसेच आपल्याला याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठही टाकायचं असेल. काही जणांना कांदा टोमॅटो जर आवडत असेल तर शिजताना तुम्ही याच्यामध्ये पालक शिजताना टाकून यात कांदा टोमॅटो टाकू शकता. व्यवस्थित अशा आपल्याला पाच ते दहा मिनिटे ही भाजी शिजू द्यायची आहे. ताज्या पालकाचा रस दररोज पिल्यास स्मरणशक्ती वाढते. यामुळे आयोडीन असल्यामुळे मेंदूवरील ताण ही ताप ताणही कमी होतो. ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी दररोज या भाजीचे सेवन केल्यास त्यांनाही फायदा होतो. थायरॉइडचा त्रास असल्यास एक ग्लास पालकाच्या रसामध्ये एक चमचा मध आणि एक चतुर्थांश जिऱ्याचे पूर्ण चूर्ण टाकून सेवन केल्यास लाभ होतो. हे बघा, आपली पालकची औषधी गुणधर्म असलेली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण ही भाजी बनवल्यानंतर तुम्हालाही याचा वेगवेगळ्या प्रकारे फायदा होतो. खूप छान आणि गुणकारी अशी आपली पालकची भाजी तयार झालेली आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा. तुम्ही ही भाजी नक्की बनवा. धन्यवाद.